नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज सोप्या पद्धतीने अंडा मसाला कसा बनवायचा ते सांगणार आहे. मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक उभं तेल घातलंय आणि मीडियम साईजचे उभे काप करून घेतलेले दोन कांदे घेतले, तर ते आपल्याला त्या तेलामध्ये परतून घ्यायचे. आपला कांद्याचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे. कांदा इथं आपला हलकासा परतला की त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचं. मीडियम साईजचं मी एक टोमॅटो घेतलाय. आम्ही इथं अद्रक लसूणचे काप करून घेतलेले आहेत, ते पण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे. आणि इथं दहा बारा काजू घेतलेले आहेत, काजू पण घालून घ्यायचे, कारण की काजू घातलेले ना आपला मसाला मस्त होतो अंडा कढीचा. हे सर्व आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं याचा कच्चेपणा जाईपर्यंत. इथं आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, कारण की टोमॅटो पटकन मॅश होतं याच्यामध्ये, बारीक होतं. आपल्याला याची आता मिक्सरमध्ये ग्रेव्ही बनवून घ्यायची. याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत दोन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कट करून घेतलेली कोथिंबीर, आणि याची आपल्याला व्यवस्थित पेस्ट बनवून घ्यायची. पहा, इथं मी कढई गरम करायला ठेवली. आपण आता अंडा मसाला बनवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये घालायचं दोन उबळ तेल, आपल्या आवडीनुसार घालायचं, कमी जास्त. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायची थोडीशी मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये घालून घ्यायचे जिरे. आणि मी इथे आपलं पेस्ट बनवून घेतली होती टोमॅटो कांदा त्याची, त्या तेलामध्ये घालून घ्यायची. तेलात तेल सुटेपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायची आहे. इथं आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, त्याच्यामध्ये घालून घेऊ आपण मसाले. मी इथं एक चमचा लाल तिखट घालते, एक चमचा घरगुती मसाला, थोडीशी हळद आणि इथं कांदा लसूण मसाला घातलाय अर्धा चमचा. आणि आपल्याला अंडा कढी मसाला घेतलाय मी इथं एक चमचा, हा पण तेलामध्येच घालून घ्यायचा. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं. पहा, आपल्या आवडीनुसार आपण घट पातळ बनवू शकतो. इथं आपल्या आवडीनुसार मीठ घालून घ्यायचं. मी थोडंच घालणार आहे, मी अगोदर घातलं होतं मसाल्यामध्ये. आणि आपण आता याच्यामध्ये उकडलेले अंडे घालून घेऊ. आम्ही अशा पद्धतीने अंडे उकडून घेतले होते, हे सर्व आता ह्या मसाल्यामध्ये आपण घालून घ्यायचे.
आणि त्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. याच्यावर आपण कट करून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत थोडीशी आणि याच्यावर झाकण ठेवून दोन मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचंय. पाहित आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. कशी वाटली माझी इथं अंडा मसाल्याची रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा.